नमस्कार मित्रांनो मित्रांनो पोलीस भरतीसाठी जर तुम्ही फॉर्म भरलेला असेल तर हॉल तिकीट या पद्धतीने तुम्ही सहजरित्या डाउनलोड करू शकता. तुम्हाला काही विद्यार्थ्यांना या ठिकाणी एस एम एस आलेला नसेल किंवा मेल आलेला नसेल किंवा कुणाचे डायरेक्टली हॉल तिकीट डाउनलोड होत नसेल तर तुम्ही या पद्धतीने सहजरित्या तुमचे हॉल तिकीट आले का नाही आणि कसे डाउनलोड करायचे ते देखील या व्हिडिओमध्ये पाहू शकता. या ठिकाणी हॉल तिकीट डाउनलोड करण्यासाठी प्रिंट फिजिकल हॉल तिकीट असा ऑप्शन आहे, याच्याच खाली प्रिंट असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. या ठिकाणी आपल्यासमोर आता नवीन पेज ओपन झालेले आहे. या ठिकाणी पुढे जा या ऑप्शनवरती क्लिक करा. या ठिकाणी पहा, आपले हॉल तिकीट अशा प्रकारे डाउनलोड झालेले आहे. अशा पद्धतीने तुम्ही सहजरित्या हॉल तिकीट डाउनलोड करू शकता, कारण बऱ्याच ठिकाणी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले आहेत, त्यातील काही ठिकाणचे हॉल तिकीट आलेले आहे तर काही ठिकाणचे हॉल तिकीट आलेले नाही. यासाठी साईटवरती तुम्हाला इश्यू येईल किंवा तुमचे हॉल तिकीट डाउनलोड होणार नाही. त्यासाठी तुम्ही मी जी पद्धत सांगितली आहे त्याच पद्धतीने तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करा. नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी आहे सचिन धोंडे आणि तुम्ही पाहत आहात myboli marathi YouTube channel. मित्रांनो, पोलीस भरतीचे हॉल तिकीट डाउनलोड करण्यास सुरुवात झालेली आहे आणि कशा पद्धतीने डाउनलोड करायचं आपण या व्हिडिओमध्ये ए टू झेड माहिती दाखवणार आहे. बऱ्याचदा काय होतं, तुम्ही बऱ्याच ठिकाणी फॉर्म भरलेले असतात आणि त्या ठिकाणचा ॲप्लिकेशन I D अर्थात ॲप्लिकेशन नंबर आणि तुमची डेट ऑफ बर्थ टाकल्यानंतर त्या त्या ठिकाणी तुमचे हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, काहीतरी एरर येतो आणि त्या ठिकाणी बंद पडते. तर सगळ्यात सोपी पद्धत ही आहे जी तुम्हाला मी आत्ता सांगणार आहे. या साईटवरती डायरेक्टली यायचं आहे. या साईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. या साईटवरती आल्यानंतर तुम्ही डायरेक्टली युजर लॉग इन करून घ्यायचं आहे. या ठिकाणी पहा युजर लॉग इन. या ठिकाणी युजर लॉग इन करण्यासाठी जो तुम्ही ईमेल I D वापरला होता आणि पासवर्ड वापरला होता तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तुम्ही फॉर्म भरता वेळी जो युजर I D अर्थात तुमचा ईमेल I D वापरला होता तोच ईमेल I D या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. ईमेल I D टाकून झाल्यानंतर याच्याच खाली जो काही पासवर्ड तुम्ही टाकला होता तो पासवर्ड या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि याच्याच खाली हा कॅप्चर आहे तो कॅप्चर या ठिकाणी जसाच्या तसा टाकून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण पूर्ण माहिती भरून घेतलेली आहे. आता याच्याच खाली लॉग इन असा एक ऑप्शन आहे, हा लाल रंगाचा ऑप्शन लॉग इन आहे, यावरती क्लिक करा. यावरती क्लिक केल्यानंतर काही वेळ प्रोसेस होईल. या ठिकाणी रिफ्रेश वगैरे करू नका, कारण साईटवरती सर्वात जास्त लोड आहे, त्यासाठी रिफ्रेश वगैरे करू नका. काही वेळ तसंच थांबा, ॲटोमॅटिक या ठिकाणी लॉग इन होणार आहे.
आपण यशस्वीरित्या लॉग इन झालेला आहोत. आपली पूर्ण माहिती या ठिकाणी आलेली आहे. खाली स्क्रोल करून घ्या. आपण किती ठिकाणी फॉर्म भरले आहेत त्याची देखील डिटेल्स या ठिकाणी आलेली आहे. साधारणतः या ठिकाणी चार जागेवरती फॉर्म भरलेले आहेत. त्या चार जागेवरती फक्त एका ठिकाणचे हॉल तिकीट आपल्याला आलेले आहे. तुम्ही या ठिकाणी सर्वात शेवटी पहा, प्रिंट फिजिकल हॉल तिकीट या ठिकाणी तीन जागेवरती not generated आणि सर्वात शेवटी या ठिकाणी जो काही एस पी पुणे रुरलसाठी अर्ज भरलेला आहे त्या ठिकाणी हॉल तिकीट आलेले आहे. बऱ्याचदा असं होतं, आपण ज्या ठिकाणचं हॉल तिकीट आलेलं नाही तेच जनरेट करण्याचा प्रयत्न करतो आणि हॉल तिकीट डाउनलोड होत नाही, म्हणून मुलं जास्त घाबरून जातात. आपलं हॉल तिकीट कधी येणार, कधी परीक्षा आहे, कधी फिजिकल आहे असं काही समजत नाही. त्यापेक्षा डायरेक्ट युजर I D आणि पासवर्ड वापरा आणि लॉग इन करा आणि प्रोफाईलमध्येच बघा तुमचं हॉल तिकीट आले आहे की नाही. जर तुम्हाला प्रिंट ॲप्लिकेशन पाहिजे असेल, म्हणजे ॲप्लिकेशनची प्रिंट पाहिजे असेल तर या ठिकाणी तुम्ही प्रिंट ॲप्लिकेशनची घेऊ शकता, त्याचबरोबर रिसिप्ट देखील घेऊ शकता. या ठिकाणी तसे देखील पर्याय उपलब्ध आहेत. आता आपल्याला मुद्द्याची गोष्ट म्हणजे प्रिंट फिजिकल हॉल तिकीट आपल्याला डाउनलोड करायचे आहे. या ठिकाणी प्रिंट असा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आता आपल्यासमोर अशा प्रकारचा टोकन क्रमांक आलेला आहे, म्हणजे जो काही आपला ॲप्लिकेशन नंबर आहे तो आलेला आहे. या ठिकाणी काही करायचं नाही, फक्त पुढे जा असा हिरवा रंगाचा ऑप्शन आहे, यावरती क्लिक करा. आपलं काम या ठिकाणी झालेलं आहे. अशा प्रकारचा एक पॉपअप आलेला आहे. या ठिकाणी ओके ऑप्शनवरती क्लिक करा. पहा, तुमचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहे. महाराष्ट्र राज्य पोलीस भरती दोन हजार चोवीस पंचवीस जो काय आपण घटक कार्यालय निवडले आहे ते कार्यालयाचे नाव आणि मैदानी चाचणी व मोजमाप अशा प्रकारचे हॉल तिकीट या ठिकाणी आलेले आहे. आता ही पूर्ण माहिती हॉल तिकीटवरली आपल्याला दाखवता येणार नाही, कारण प्रायव्हसीमुळे त्या विद्यार्थ्याची आपल्याला पूर्णपणे माहिती या ठिकाणी पाहता येणार नाही. या ठिकाणी अशा प्रकारचे हॉल तिकीट तुम्ही डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडला असेल आणि महत्त्वाचा वाटला असेल तरच व्हिडिओला लाईक करा. गरजू मित्रांना आणि ज्या मित्रांनी मैत्रिणींनी पोलीस भरतीसाठी फॉर्म भरले आहेत त्यांना जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती तुम्ही जर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.